डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा निषेध असो, निषेध असो, मनुवादी प्रवृत्तीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
मनुवादी प्रवृत्तीचा निषेध असो.
आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महामहिम राष्ट्रपतींना नांदेडचे जिल्हाधिकारी साहेबांमार्फत आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की दिनांक 6 ऑक्टोबर रोजी भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई साहेबावर एका मनुवादी वकिलानं जो भ्याड हल्ला केला, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीररित्या निषेध व्यक्त केलेला आहे. आणि ह्या मनुवादी प्रवृत्तींना जर ठेचून काढायचं असेल तर त्या वकिलावरती देशद्रोहाचा खटला त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि हा जो हल्ला आहे हा आम्ही भारतीय संविधानावरती झालेला हल्ला समजतो. हा हल्ला जो झालेला आहे हा आम्ही न्यायव्यवस्थेवरती झालेला हल्ला समजतो. आणि हा जो हल्ला आहे हा भारताच्या लोकशाहीमध्ये अराजकता माजविण्याचा हा झालेला प्रकार आहे. पुन्हा एकदा आम्ही याचं या ठिकाणी या मनुवादी प्रवृत्तीचं या ठिकाणी निषेध नोंदवितो, त्यांचा धिक्कार करतो. आमची दुसरी अशी मागणी आहे की बिहार राज्यातील जे बुद्धगया आहे तेथील महाबोधी महाविहार हे आजही बौद्धांच्या ताब्यात नाही. आज देशामध्ये जी विविध धर्मांची जी धार्मिक स्थळं आहेत त्याच्यामध्ये त्या त्या धर्मगुरूंना त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु बुद्धगयाचं जे महाविहार आहे हे आजही मनुवाद्यांच्या ताब्यात आहे. आम्ही असं म्हणतो की 1949चा जो कायदा आहे तो रद्द करावा किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करून हे महाविहार बौद्धांच्याच ताब्यात दिलं पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आम्ही तिसरी एक मागणी केलेली आहे राष्ट्रपतींकडे की निवडणुकांमध्ये जे EVM बद्दल जे लोकांच्या मनामध्ये जी भावना होती ती आज राहिलेली नाही. आज EVMच्या माध्यमातून बरेच सारे गैरप्रकार घडत आहेत. मतमोजणी आणि मतदान याच्या टक्केवारीमध्ये तफावत आढळून येत आहे. त्याचप्रमाणे मतचोरीचे देखील प्रमाण हे वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे वारंवार त्या EVM मशीनमध्ये तांत्रिक बिघाड होत असतो आणि मतदानाला अडथळा होत असतो. म्हणून आमचा विश्वास हा EVM वर राहिलेला नाही. तो राष्ट्रपती महोदयांनी निवडणूक आयोगाला निर्देश देऊन हे जे EVM machine आहे ही रद्द करून त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरच सगळ्या निवडणुका घेण्यात याव्यात, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे आम्ही मुख्यमंत्र्यांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये पूरग्रस्त आमच्या मिल भागामधील पूरग्रस्त बाधित आणि अतिवृष्टीग्रस्त बाधितांना त्या ठिकाणी 10,000ची अतिशय तोकडी मदत देण्यात येते. ती मदत त्या ठिकाणी सरसगट पंचनामे करून प्रति कुटुंब 25,000 रुपये देण्याची मागणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करत आहोत. या ठिकाणी पुन्हा एकदा मी हे जे मुख्य जे गवई साहेबांचा विषय आहे, देशामध्ये संपूर्ण संतापाची लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी ह्या मनुवादी वृत्तींना हा भारत देश हा निधर्मीवादी आहे, सर्व धर्म समभाववादी आहे. म्हणून देशाचं जे वातावरण आहे, कायदा आणि सुव्यवस्था जर बाधित ठेवायची असेल तर अशा मनुवादी प्रतीला ठेचूनच काढले पाहिजे, अशी देखील आम्ही रिपाईच्या वतीने या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करत आहोत.